परमात्मा एक सेवक संस्था रामटेक व परमात्मा एक बौद्ध
आयुष्या घरफोडे.
संस्था उमरेड यांच्या सौजन्याने परमात्मा एक सेवक परिवार शाखा गोठणगाव परिसरातील सेवकांच्या वतीने मानव धर्माचे भव्य सेवक संमेलन या ठिकाणी आयोजित केले आहे आणि एका भगवंताची या ठिकाणी चर्चासत्र सुरू आहे. या चर्चासत्रामध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत.
आयुष्या रवींद्रजी घोरपडे, कृपया ही छोटी मुलगी हरवलेली आहे, कोणाला जर दिसत असेल त्यांना स्टेजकडे आणून द्यावी. तिची आई तिची वाट बघत आहे.
बाबाला माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे बाबाला साथ देणारी आपले सर्वांची आई मातोश्री वाराणसी उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री जयरामजी महाजन, मार्गदर्शक रामटेक, यांना सुद्धा माझा नमस्कार. कार्यक्रमाचे उपाध्यक्ष मान्य श्री धनराजजी मानापुरे, अध्यक्ष उमरेड शाखा, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे उद्घाटक आता नुकतेच पदार्पण झाले आमचे लहान बंधू मान्य श्री महेंद्र भुदेभाऊ, मार्गदर्शक तुमसर. कार्यक्रमाचे सहउद्घाटक मान्य श्री रामदासजी मथुरे साहेब, श्री हेमंतजी झाडे साहेब, या सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे विशेष सत्कार मूर्ती आपले बाबाचे पुतणे मान्य श्री अशोकजी नंदनवार, मार्गदर्शक नागपूर, यांनाही माझा नमस्कार. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे संचालक मान्य श्री नितीनजी जोधे, सचिव उमरेड संस्था, यांना सुद्धा नमस्कार. या ठिकाणी सत्कार व आमंत्रित पाहुणे, सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, मंचावर असलेले ज्येष्ठ सेवक, खाली बसलेले ज्येष्ठ सेवक, मार्गदर्शक, जे कोणी खाली बसले असतील आणि त्या ठिकाणी आले नाही, माझ्या आई बहिणी सेवकिनी या सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. चर्चा बैठक ही चार तत्व तीन शब्द आणि सेवकावरील अनुभव. आतापर्यंत आपल्याला बाबाच्या कार्यावरती मार्गदर्शन झाले, अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळाले.